दगडूना बिल्ला पळाल्याबद्दल त्यांचा आभारी आहेत. आमच्या अनाउन्समेंटसाठी दोनशे रुपये आला, मी आभारी, धन्यवाद. जोड्या सोडणारा पंच आपलं गण्यात चार आपण गाड्या असल्या लवकर सोडून द्या.
गाडी आले पायथ्यावर बघा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे.
बेंजर आहे.
कशी गाडी पळते इकडं, लक्षाची गाडी आहे.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली बघा परेश डागावने टाकवे karjat त्यांचा लक्ष पाहिला. विनोरचे गुलालचे मानकरी आपलं अभिनंदन.
परेश शेठ आगावणे टाकवे यांचा लक्ष्य गुलालाचा मानकरी, धन्यवाद. चला ज्यांच्या गाड्या झाल्या त्यांना विनंती आहे आपला टोकन पावती आणा, बक्षीस घेऊन जा. ज्यांच्या गाड्या झाल्या त्यांना विनंती आहे गाडी आली पाहिजे.
गाडी आले पायथ्यावर बघा, गाडी आले.
आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचा धन्यवाद.
आणि कल्पेश शेठ मशा उकुर्ल्यांची हॅट्रिक झाल्याबद्दल.